श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून सुकापूर येथील शाळांमध्ये वह्यांचे वाटप मंगळवारी करण्यात आले. भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले असून त्यांनी मार्गदर्शन करत वह्यांचा वापर करून चांगला अभ्यास करून आपले भविष्य उज्ज्वल करावे असा सल्ला विद्यार्थ्यांना दिला. श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून विविध शैक्षणिक उपक्रम राबवून गरजू विद्यार्थ्यांची मदत करण्याचे काम होत आहे. त्यानुसार मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात येत असून मंगळवारी सुकापूर येथील रायगड एज्युकेशन सोसायटीच्या न्यू इंग्लिश स्कूल आणि सेंट मेरी स्कूलमध्ये वह्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राजेंद्र पाटील, अमित जाधव, नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे, पनवेल तालुका पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, उपसरपंच दिवेश भगत, माजी उपसरपंच बुवाशेठ भगत, विभागीय अध्यक्ष किशोर सुरते, तालुका चिटणीस यतीन पाटील, ग्रामपंचायत सदस्य अशोक पाटील, महेश पाटील, आत्माराम पाटील, ज्ञानेश्वर पाटील, हनुमंत खुटले, शशिकांत पाटील, चंद्रकांत पोपेटा, उदय म्हस्कट, राहुल पोपेटा, निळकंठ पाटील, मीना साजवान यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळातर्फे सर्व पनवेल उरण तालुक्यामध्ये सर्व मुलांना मोफत वह्या वाटप करत याच्या मागचा उद्देश एकच आहे की जी मागाशी चंद्रकांत पोपटांनी सांगितलं आम्हाला बसलो असताना का जास्तीत जास्त गरीब मुलं, गरिबांची मुलं या शाळेमध्ये ते शिकवण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणून त्यांना थोडीशी मदत व्हावी, सहाय्य व्हावं आणि मोठे झाल्यानंतर चांगला अभ्यास केला, चांगल्या मार्काने दहावीला बारावीला पास झालात, टी वायला चांगल्या मार्काने पास झालात आणि तुम्हाला वाटलं बाबा आम्हाला चांगल्या ठिकाणी शिकायला जायचं आहे आणि मग घरामध्ये पैसे नसले, त्याची परिस्थिती काही गरीब असेल तर अशा लोकांना बाहेर जायला शिक्षणासुद्धा रामशेठ ठाकूर साहेब विकास मंडळ आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या माध्यमातून आपण त्यांना मदतीचा हात देत असतो. आणि म्हणून आपण सर्वांनी चांगला अभ्यास करावा अशा शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व लोक आलेलो आहोत. दरवर्षी झाली एकोणतीस वर्ष आज या मंडळाची स्थापना झाल्यापासून एकोणतीस वर्ष आपल्याकडे थोडा लेट आलो असेल आम्ही, पण सुरुवाती एकोणीसशे शहाण्णवला स्थापना झाल्यापासून आपण शैक्षणिक साहित्याचं वाटप आपण करत आलेलो आहोत. परंतु मित्रांनो, तुम्हाला एक सांगावंसं वाटतं की हा स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला चांगलं शिक्षण घेण्याची गरज आहे. तुम्ही पेपर वाचत असाल, टी व्ही जर बघत असाल तर यावर्षी बघितलं असाल एका मुलीला किती मार्क मिळाले, दहावीला नव्याण्णव टक्के मार्क्स मिळाले. मग नव्याण्णव टक्के मिळाल्यावर तुला तू काय करशील, काय करशील?
तुला तुलाच विचारलंय, नाईन्टी नाईन मिलेगा तो क्या करेगी? तर त्या मुलीला नव्याण्णव टक्के मार्क्स मिळाल्यानंतर त्या मुला मुलीच्या आईने तिला विचारलं, एक टक्का कुठे गेला, शंभर टक्के तुला का मार्क मिळाले नाही? तर त्या मुलीनी तो पेपर सर्व आपले रिचेकिंगला दिले आणि मग रिचेकिंगमध्ये तिला शंभरच्या शंभर शंभर टक्के मार्क तिला मिळाले. मग किती आत्मविश्वास त्या मुलीचा होता. असा आत्मविश्वास आपल्या मनामध्ये असला पाहिजे का मी नव्वद टक्के मार्क मिळेल, पंच्याण्णव टक्के मार्क, नव्वद टक्के, पंच्याऐंशी टक्के मार्क्स मिळवेल. अशा पद्धतीची मनामध्ये एक आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी आपण सर्वांनी चांगला अभ्यास करायला पाहिजे, बाकी काही नाही. आज नागपंचमी आहे, काही काहींना सुट्टी मिळाली, तुम्हाला पण शुभेच्छा देतो.
रामशेठ ठाकूर विकास मंडल की ओर से लगभग उनतीस साल से ये शिक्षा के माध्यम के द्वारा जिन जिन बच्चों को जरूरतमंद चीज़ों की जरूरत रहती है, वो बच्चों के लिए ऐसे प्रोग्राम पूरे पनवेल तालुका, उरण तहसील और पूरे रायगढ़ जिला में इस तरह के प्रोग्राम जैसे ही स्कूल का ईयर चालू हो जाता है, उसी मौसम से, उसी दिन से हर स्कूल में, हर जगह वहाँ के जो जो हमारे लीडर है उनके कर कमलों द्वारा ये प्रोग्राम आयोजित किया जाता है. इसके पीछे रामशेठ ठाकुर साहब की एक भावना है. हम जिस दौर पे हमारे जमाने में पढ़े हैं और शिक्षा करते समय जो कठिनाइयाँ रामशेठ ठाकुर साहब को उस टाइम हुई, उस तरीके से जो कठिनाइयाँ है वो मेरे आने वाले बच्चों लोगों में होनी नहीं चाहिए. और आगे जाके मेरे पनवेल और रायगढ़ जिला के सभी छात्र पढ़ने में, स्पोर्ट्स में और जिन जिन क्षेत्र में उनको आगे जाना चाहिए, उनके लिए रामशेठ ठाकुर सामाजिक विकास मंडल की ओर से बड़े पैमाने पर मदद कार्य किया जाता है. जो बच्चे के माता पिता आर्थिक दृष्टया गरीब और अपने बच्चों को पढ़ाने में थोड़े से कमजोर होते हैं, उनको भी आगे शिक्षा के लिए रामशेठ ठाकुर सामाजिक विकास मंडल की ओर से बड़े पैमाने पे आर्थिक मदद की जाती है. बच्चों, मैं आपसे एक आह्वान करना चाहूंगा, आज का जो दौर है, ये दौर अपने अपनों में अपने स्कूल से दूसरे स्कूल में बड़े पैमाने पे एक रेस लगी हुई है, क्योंकि पहले के ज़माने में अस्सी परसेंट नब्बे परसेंट जिस बच्चे को मिलते थे वो बच्चा और उनके माता पिता बड़े भाग्यवान समझते थे, लेकिन आज सौ परसेंट मिलने वाले बच्चे लोग भी बड़े पैमाने पे तैयार हुए और हमें इस दौर में उनके रेस में रहना है तो अपने को भी बड़ी मेहनत और कष्ट उठानी चाहिए। और मुझे आपसे उम्मीद है कि आप सभी उस कठिनाई को और वो उस दौड़ में शामिल होने के लिए तैयार हो। जिस तरह से आपके अपने स्कूल की प्रिंसिपल मैडम और उनके सभी साथी मैडम और उनके सब साथी टीचर आप लोगों के ऊपर जिस तरह से मेहनत करते हैं, आप भी आने वाले दौर में अपने पनवेल तहसील और रायगढ़ जिला के हर स्कूल के मुकाबले में टॉप पे रहोगे। और जो रामशेठ ठाकुर साहब की ओर से जो आपको नोटबुक दिया जाएगा, वो नोटबुक के द्वारा आप अच्छी पढ़ाई कीजिए, अच्छा मनन कीजिए और आने वाले दौर में अपने माता पिता, अपने स्कूल का और रामशेठ ठाकुर सामाजिक विकास मंडल का नाम भी आगे आगे रखने के लिए अपने पैमाने पे तैयार रहिए। इतना ही आपको मैं आह्वान करके रुकता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
खऱ्या अर्थाने ज्ञानेश्वर पाटील साहेबांनी आपल्याला सांगितलं तर श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून सलग एकोणतीस वर्ष ह्या वह्या वाटपाचा कार्यक्रम आपण करत आलेलो आहे. कारण की मला ज्या जेव्हापासून ज्ञान आहे, मी सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब असतील, या पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब असतील आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय अरुणशेठ भगत साहेब असतील, यांच्याबरोबर जेव्हापासून आम्ही कार्यरत काम करत आहोत पक्षाचं, तेव्हापासून आजपर्यंत वह्या वाटपाचा कार्यक्रम हा गरजू विद्यार्थ्यांसाठी हा दरवर्षी दिला जातो. त्यांच्या माध्यमातून असलेले उपक्रम, त्यांच्या दप्तर असेल, शैक्षणिक दृष्टिकोनातून असेल, आरोग्याच्या दृष्टिकोनातून असेल, ह्या सगळ्या गोष्टी सन्माननीय श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना पुरवले जातात. आज आपण बघत आहे की सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी कालच आपल्याला सांगितलं की माझे कुठे फ्लेक्स लावू नका, कुठे बॅनर लावू नका. त्याच्या अनुषंगाने उपाययोजना करून त्यांनी असं सांगितलंय की कुठे समाज उपयोगी आपण पडलो तर तो वाढदिवस त्यांना सन्मानित होईल, ह्या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांना त्यांनी आवाहन केलेलं आहे. तोच की आज आपण बघताय की सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेबांना पंच्याहत्तरावे वर्ष अमृत महोत्सव चालू आहे आणि या अमृत महोत्सवाच्या या वर्षभरातले जेवढे कार्यक्रम आहेत हे सन्माननीय आपले लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांना आपण अर्पित केलेले आहेत. त्याच अनुषंगाने वह्या वाटपाचा कार्यक्रम असेल, आज झालेला संगीत महोत्सव असेल किंवा हरिमाठ पा हरिपाठ हा कार्यक्रम असा गेलेला, जे जे कार्यक्रम सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेबांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आपण करतो, हे पनवेल तालुका नाही, हा पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम झाला. खऱ्या अर्थाने आपल्याला सांगायला आनंद होत असेल की आपण फक्त ह्या गोष्टीतच नसेल तर सगळ्या गोष्टीमध्ये रामशेठ ठाकूर विकास मंडळाच्या माध्यमातून आपल्याला परिपूर्ण असेल.
आज या ठिकाणी हा जो वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, त्याच्या मागचा जो हेतू आहे तो म्हणजे जे आपल्या या विभागामध्ये असणारे गोरगरीब जी मुलं आहेत त्या मुलांना वह्या देऊन त्यांच्याकडनं शिक्षणाचं कार्य घडवून आणण्यासाठी हा वह्या वाटपाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. गेली अनेक वर्ष या ठिकाणी लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ यांच्या वतीने हा उपक्रम राबवला जातो. त्याच अनुषंगाने इतर सुद्धा गोरगरीब जी विद्यार्थी आहेत त्यांना दप्तर वाटप असेल, पुस्तकं वाटप असेल, छत्री वाटप असेल, असे वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात. त्याच अनुषंगाने आजचा हा वह्या वाटपाचा कार्यक्रम आहे. खरं सांगायचं झालं तर लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांना सुरुवातीपासूनच शिक्षणाची आवड होती आणि त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे शिक्षण शिक्षणासाठी आणि लोकहितासाठी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्याच मार्गातून या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके नेते अरुणशेठ भगत साहेब सुद्धा ते आज आपल्या या विभागातील जनार्दन भगत शिक्षण प्रसार संस्थेचे, जी संस्था आज जगामध्ये नावारूपाला आली आहे, त्या संस्थेचे ते अध्यक्ष आहेत. ते सुद्धा त्या शिक्षण शिक्षणाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोच आहेत, विद्या पोहोचत आहेत, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत आहेत. त्या सर्वांचं मी या ठिकाणी पुनश्च एकदा आमच्या भारतीय जनता पार्टी सुकापूर आणि न्यू इंग्लिश स्कूल सुकापूर यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.